तर आज आपण अगदी कमी तेलामध्ये मेथीची भाजी आणि मुगाची डाळ कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे मुगाची डाळ भिजवून घेतली आहे मी 1 तास अशी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आणि ही हिरवी डाळ घेतली आहे, तुम्ही पिवळी डाळ देखील घेऊ शकता. इथे मेथीची भाजी आपण निवडून 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. काही सुके मसाले सुद्धा लागतील आपल्याला. आणि इथे एक वाटण तयार करून घेतलं आहे, हे आहे लसूण आणि हिरवी मिरची असं वाटून घेतलं आहे, म्हणजे मिक्सरला भरड करून घेतले आहे. आपण ही अगदी कमी तेलामध्ये भाजी बनवणार आहोत. आता या कढईमध्ये आपण अगदी थोडंसं तेल टाकून घेऊ नावाला. तर इथे तुम्ही पाहू शकता मी किती कमी तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम करून घेणार आहोत आपण. तेल गरम झालं आहे, आपण वाटलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकू. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या घेऊन अशा भरड करून घेतली आहे मिक्सरवरती. आता हे थोडंसं आपण तेलावरती परतून घेणार आहोत. आता हे मसाला जो आहे तो छान असा परतला आहे. आपण यामध्ये हळद टाकूया, अगदी पाव चम्मच हळद टाकायची कलरसाठी. मी हिरवी मिरची आणि लाल तिखट सुद्धा टाकते. मी हिरवी मिरची कमी घेतल्यामुळे थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. बाकी यामध्ये कुठले मसाले टाकायचे नाहीत आपल्याला. आता यात आपण ही धुतलेली मेथीची भाजी टाकून परतून घेणार आहोत. थोडीशी परतली की ही कमी होते बघा. आता जरी आपल्याला भरपूर दिसत असेल तरी थोडीशी परतून घ्यायची. आता इथे आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे मिरची आणि लसूण जे आहे ते जळून जाणार नाही. अगदी थोडंसं पाणी टाकते.
पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता ही भाजी परतून झाली आहे बघा. आपण यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ टाकू. मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही भाजी आपण छान सुटसुटीत होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर मस्त कमी मसाल्यामधली चवदार भाजी ही तयार होईल आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. अशी ही मस्त चवदार भाजी टिफिनला किंवा मग सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण बनवू शकतो. आता यावरती झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं ही भाजी आपण वाफून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. एक 2 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेतली आहे. जास्त वेळ लागत नाही या भाजीला शिजवण्यासाठी बघा, कारण आपण डाळ सुद्धा भिजवून घेतलेली आहे आणि मेथीच्या भाजीला सुद्धा फारसा वेळ लागणार नाही. तर आपली ही 2-3 मिनिटातच भाजी शिजून तयार झाली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. इथे बघा आपण सुकी भाजी बनवलेली आहे. मस्त लागते, नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह. आणि मेन म्हणजे मी इथे तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच की मी अगदी थोड्या तेलावरती ही भाजी बनवलेली आहे. खायला तेवढी चवदार लागते, चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. नक्की करून बघा. कमी तेलामधली भाजी खूप छान झाली आहे. आता मी मस्त एक ज्वारीची भाकरी टाकते आणि या भाजीसोबत खाते. तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि कशी झाली मला सांगायला विसरू नका.